नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
खरवली गावात हिंदुहृदयसम्राट चषक 2024 संपन्न. महाड तालुक्यातील खरवली गावात युवासेना शिवसेना शाखा खरवलीच्या वतीने हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य ओव्हरआर्म गाव टू गाव क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या होत्या. शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, युवासेना महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदुहृदयसम्राट चषक पार पडले. या चषकामध्ये 24 संघाने सहभाग घेतला होता. अद्विका 11 बिरवाडी या संघाचा प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांक मारवा 11 बिरवाडी या संघाचा आला आहे. या कार्यक्रमाला महाड MIDC सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल विभारे, जिल्हा समन्वयक अजित देशमुख, उपजिल्हा प्रमुख रुपेश तटकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळेसकर, महाड विधानसभा प्रमुख वैभव आयरे, विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, शिवसेना महाड शहर प्रमुख सिद्धेश पाटेकर, युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास अंबावले, युवासेना तालुका सरचिटणीस शेखर राखाडे, युवासेना महाड तालुका प्रवक्ता परेश सोनावणे, युवासेना प्रसिद्धी प्रमुख तुकाराम साळुंके, वरण संपर्क प्रमुख विशाल सकपाळ, युवासेना उपतालुका प्रमुख भाऊ पेंढारी, विभाग प्रमुख गणेश भुवड, उपविभाग प्रमुख निलेश उतेकर, ढालकाटे शाखा प्रमुख विजय मालुसरे, आयोजक प्रतीक कालेकर, प्रकाश इंगावले, रोहन तांबे व खरवली गावातील युवा सैनिक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swaraj Darshan news, Kharwali, Mahad.
वातावरण अतिशय आनंदाचं होतं. 22 जानेवारी, 23 जानेवारी, 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं उद्घाटन झालं आणि 23 तारखेला स्वर्गवासी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. नक्कीच हे दोन्ही दिवस म्हणजे खूप आनंदाचे दिवस होते आमच्यासाठी आणि ह्या आनंद द्विगुणित करण्यासाठी तालुक्यातील नामांकित संघांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या थ्रू आम्ही इथे क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आम्हाला. गावातील सर्व शिवसैनिकांनी, युवा सैनिकांनी खूप मेहनत घेतली या स्पर्धेसाठी. सन्माननीय आमदार भरत शेठजी गोगावले साहेब, त्याचबरोबर विकास शेठजी गोगावले साहेब यांचं प्रमुख मार्गदर्शन होतं आम्हाला आणि त्यांच्या सर्वांच्या आणि या सर्व युवासेना आणि शिवसैनिकांच्या मेहनतीमुळे या स्पर्धा पार पडल्यात. या स्पर्धेचा प्रथम क्रमांक बिरवाडी 11, आद्विका 11 बिरवाडी या संघाचा आलेला आहे, तर द्वितीय क्रमांक मारवा 11 बिरवाडी. या दोन्ही संघामध्ये काट्याची टक्कर झाली आणि खूप चांगला सामना, रोमहर्षक सामना पब्लिकना पाहायला मिळाला आणि त्याच्यामध्ये आद्विका 11 बिरवाडी संघ हा विजयी झाला.
टोटल 24 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता आणि पहिला दिवस आणि दुसरा दिवस असं 2 दिवस सामने चालले आणि आज या सामन्याची फायनल होती.
तर जो आमचा विजय झालेला आहे तो आमचा बिरवाडीचा स्टार खेळाडू निखिल पारवेला मी समर्पित करतो, कारण जेवढे 11 खेळाडू आमचे आहेत ते नवोदित खेळाडू आहेत आणि नवोदित खेळाडूंना प्रेरणा देण्याचं काम हे निखिलने केलेलं आहे. आणि दुसरी म्हणजे आमचे वाटाडे आहेत, त्यांनी संघबांधणीचं काम केलेलं आणि तेवढंच आम्हाला सहकार्य प्रतीक कालेकरांनी केलेलं, तो नेहमीच आम्हाला सहकार्य करतो आणि असंच सहकार्य चालू राहो. निखिल पारवेकडे बघून अनेक खेळाडू घडलेले आहेत महाड बिरवाडीमध्ये आणि येणारा काळ हा बिरवाडी क्रिकेटचा असेल एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान वाटतंय खेळून आणि प्रथम क्रमांक आल्याबद्दल खूप छान वाटतंय. प्रतीक कालेकर याचा आभारी आहे की त्यांनी एवढी छान टुर्नामेंट भरवली आणि आम्ही विनर झालो. खूप मस्त वाटतंय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.